बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी जळगावमधून. 4 तासांच्या थरार नाट्यानंतर मध्य प्रदेशातून अपहरण केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची सुटका झाली आहे. आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या पथकावर माफियांनी सशस्त्र हल्ला केला होता. शस्त्र माफियांच्या हवेतील गोळीबारानंतर महाराष्ट्र पोलिसांनी देखील हवेत गोळीबार केला. शस्त्र माफियांनी महाराष्ट्र पोलिसाला मध्य प्रदेशात ओलीस ठेवलं होतं. अटक केलेल्या आरोपीला सोडवण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांचं अपहरण करण्यात आलं होतं. गृहमंत्री Devendra Fadnavis Jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर येण्याच्या पूर्वसंध्येला अवघ्या महाराष्ट्र पोलीस दलाला हादरून सोडणारी ही घटना जळगाव जिल्ह्याच्या चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. अवैध शस्त्र निर्मिती, गावठी कट्टा विक्रीसाठी कुख्यात असलेलं उमरटी गाव आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर चक्क अवैध माफियांनी हा हल्ला चढवला आणि त्यानंतर थरार नाट्यानंतर या पोलिसांची सुटका करण्यात आली.
पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे 1-2 बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते 7 जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी, तिथला SPना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचला आणि ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपल्याकडे आलेलं आहे. त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे.